असते
काय करायलात मावशी?
ये सर बरीच आहे ना हे.
काय काय टाकलं त्याच्यात?
याच्यात टाकले बाजरी गहू हरभऱ्याची डाळ धने तेल हळद. लय असतंय की.
तुमचं काम जोरात चालू आहे हा?
हा मग काम लय भारी आहे आपलं.
विक्री होती का चांगली?
मग विकते ना महिन्याला तरी जातं की दहा एक क्विंटल जातं.
बरं आहे मग घरी बसल्या बसल्या.
हा. असे कामाचे डोकं लावावं कुणी बी.
आजी ताई
ताकदीपेक्षा व्यक्ती लावायची चलतंय. घाबरायचं नाही कामाला.
ताई ताई आजी ताई
मेहनत लई आहे ना त्याला.
हो मग आता मेहनतीशिवाय पैसे कसे भेटते बरं?
आजी चालू आहे आजी.
हा. चला शाळा नाही शिकलो तर आम्ही म्हणून हे चालू आहे आमचं. तुम्ही शाळा शिका.
आई नाही
हो म्हणा अंशू हो म्हण. विठ्ठल तुला शाळेत जायचं का?
विठ्ठल शाळा शिका. नाही तर मग असं हे पीठ भरावं लागल. मी शाळा शिकले नाही. हम्म. जर शाळेत गेले असते तर मी डॉक्टर झाले असते.
आजी ताई आई ताई
नाही तर इंजिनियर झाले असते.
सगळ्यांनी शाळा शिकून
आई फोटो
माझ्या बरोबरच्या मास्तरनी झाल्या की.
रानून.
आई
आणि मी गेले म्हशी माग.
आई
हा.
आई आई.
हा.